आपलं हे पांडवकालीन मंदिर आहे.
तिथं ते वाडला वाडला तिथं ती भांडी पण आहेत दगडाची.
नमस्कार मित्रांनो, मी Vijay Kelgane. आज मी तुम्हाला एक अद्भुत ठिकाणी घेऊन जाणार आहे. कांदाटी खोरे व सह्याद्री पर्वतरांगामध्ये लपलेले हे ऐतिहासिक ठिकाण निसर्गप्रेमी, ट्रेकर्स आणि इतिहास संशोधकांसाठी खूपच आकर्षक आहे. चकदेवला जाण्यासाठी तीन प्रमुख मार्ग आहेत. कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील खेड येथून रघुवीर घाट पार करावा लागतो. तसेच आंबोली येथून शिडीचा मार्ग. महाबळेश्वर मार्गे तापोळा येथून शिंदी वलवण गाठावे लागते. शिंदी गावात पोहोचल्यानंतर अंदाजे दीड तासाचा ट्रेक मध्यम श्रेणीतील असून घनदाट आणि दगडी चढाई यामुळे रोमांचक वाटतो. वाटेत निसर्ग सौंदर्याने नटलेल्या सह्याद्रीच्या घनदाट जंगलाचा आनंद घेता येतो. chakdev मंदिर इतिहासाचा साक्षीदार आहे. chakdev डोंगरावर पोहोचल्यावर हेमाडपंथी बांधणीतील एक प्राचीन मंदिर पाहावयास मिळते. या पांडवकालीन शैल्य चौकेश्वर मंदिरात शिवपिंडी आणि अप्रतिम शिल्पकला पाहता येते. मंदिराची वास्तुकला पुरातन असून त्यातून तत्कालीन संस्कृतीची झलक दिसून येते.
chakdev taluka महाबळेश्वर, जिल्हा सातारा. आपलं हे पांडवकालीन मंदिर आहे. या पांडवकालीन मंदिरामध्ये आपलं हे शंकराची पिंडी आहे, देवस्थान आहे. आपलं ही पहिली आहे ती मूर्ती आहे ती पार्वती आहे. 2 नंबर आहे ती वरदान आहे. 3 नंबर आहे तो राम आहे. हा लक्ष्मण आहे, हा भरत, हा शंकर आहे.
चकदेवच्या शिखरावर पोहोचल्यावर तुम्हाला एक अविस्मरणीय दृश्य पाहावयास मिळते. कोयना धरण, कांदाटी खोरे, सह्याद्री पर्वतरांगा आणि दूरवर पसरलेला कोकण किनारा याचा मनमोहक संगम पाहून मन भारावून जाते. chakdev ही केवळ एक ट्रेकिंग डेस्टिनेशन नसून एक ऐतिहासिक वारसा आणि निसर्गाच्या कुशीतील एक अनमोल रत्न आहे. तुम्ही नक्कीच एकदा या ठिकाणी भेट द्या आणि सह्याद्रीच्या या गूढ सौंदर्याचा अनुभव घ्या.